पूर्ण राखरांगोळी केली त्या बीडमध्ये, अगदी आमदारांच्या घरांपर्यंत, सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत. प्रकाश सोळंके आमदार, त्याच्या घरात कोयते बिते घेऊन तुम्ही आगी लावल्या. या सगळ्यांवर तुम्ही जे आहे ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेलला जाळली तुम्ही, केले ना म्हणा तुम्ही केले. आणि ते झाल्यामुळे तर Chhagan Bhujbal मध्ये पडला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे बघा, आम्ही कोणाचं नाव घेतलेलं नाही. त्यांचीच जे काय राईट हँड असलेले जे वाळेकर का काय नाव आहे बापा काय, त्यांनी ती सगळी जी माहिती त्याच दिवशी संध्याकाळी सगळ्या चॅनलला सांगितली, बाबा हे असं झालं, असं झालं, असं झालं. आता मी तर तिथे नव्हतो, म्हणजे तिथे होते त्या लोकांनी सांगितलं की कोणाचे आमदार तिथे होते, कोणी काय सांगितलं, कशा रीतीने पोलिसांवर हल्ले झाले, हे सगळं त्या वाळेकरांनी सांगितलेलं आहे ते काय. त्यामुळे आता बरं त्यांचं जे म्हणणं जे आहे की दंगली केलं ना तुम्ही, तुमच्या म्हणा जरांगे म्हणा तुझ्या लोकांनी बीडमध्ये काय केलं, त्याला काय म्हणतात, एवढंच की दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिकार झाला नाही. पण वन सायडेड तुम्ही जे आहे आमदारांची घरं जाळली, Sharad Pawar साहेबांचं 3 माळे ऑफिस जाळलं, जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली, त्याचा बंगला जाळून टाकला, पोरं वाचली कशी तरी. त्या प्रकाश सोळंके आमदार, त्याच्या घरात कोयते बिते घेऊन तुम्ही आगी लावल्या. या सगळ्यांवर तुम्ही जे आहे ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेलला जाळली तुम्ही, केले ना म्हणा तुम्ही केले. आणि ते झाल्यामुळे तर Chhagan Bhujbal मध्ये पडला. नाही तर तुमचं तुमचं चाललं होतं, काय शिवाय देत होते कोण माहीत पण नव्हतं, कोण जरांगे काय मी बघत पण नव्हतो. पण ज्या वेळेला अशा रीतीने तुम्ही पूर्ण राखरांगोळी केली त्या बीडमध्ये, अगदी आमदारांच्या घरांपर्यंत, सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत, तेव्हापासूनच मी याच्यामध्ये आलो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.